टाटा. <laughs> आता आई रताळे उकरायला गेलेले आहेत, तर आपण अंगावर नाही मारायच्या, भाज भाजायला होईल.
मी चाललोय खेकडे पकडायला. तर हे बघा बॅटरी ह्याच्यामध्ये आहे, ते कोंबडीचे आतडे असतात त्या आहे.
तुला सांग.
एक एक खाप टाकून दे.
आता काय चांगला घेऊन आलास तू? ह्या काय मग काढली
काय काढलंच नाही मी, हे काय वरचं साफ
बांधू जाम.
ए इथं उमंग शांत बस.
बोलतोय तुला, थांब देवा.
ढाक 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 ढाक, इकडे बघ, इकडे इकडे बघ.
हॅलो नमस्कार मंडळी. तर आज आहे धनत्रयोदशी आणि सगळ्यांना धनत्रयोदशीच्या खूप खूप शुभेच्छा. ब्लॉग थोडे लेट येतील आणि शुभेच्छा थोड्या लेट मिळतील, पण दिवाळीतच ब्लॉग आपले अपलोड होतील याची मी काळजी घेतलेली आहे. तर आता इथे बघू शकता आईना चकलीचं भाजणीची तयारी करतायत आणि इथे बाहेर भात कापायची तयारी चालू आहे, कारण खूप ऊन आहे.
कुठे? हो.
कुठं मारले सचिनने?
तिकडे सचिनने
ते भोरवाडीतच गेलेत.
सांगा गप तिकडे म्हणा, इकडे आहे ते त्यांच्या घरात जाऊन ये.
किती होतं?
हा त्यानंतर बघू, आधी जा पप्पांकडे. घरी बिली काही गरज नाही मला. फक्त पोहे तेवढे भाजते आणि गरम मसाल्याची पावडर केली ना ती टाकते. आ आ
मला अर्धा किलो आणायला सांग.
आता तिकडं बोर्डवाडीत जायला लागतो, देवेंद्रला पाठवतो.
अरे नंतर त्याला फोन करायला सांग.
फोन कुठं? फोन काय संगाती घेऊन गेलेत?
जाते देवेंद्र, देवेंद्र जाते.
आ देवेंद्रला पाठवतोय.
हो हो.
हा मला मला सांग अर्धा किलो आणा, पैसे देतो मी.
हा
टाटा कर.
टाटा. <laughs> तू बोल ना, टाटा बोल ना, टाटा बोलू ना, टाटा बोल ना.
टाटा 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 टाटा
<laughs> नुसतं करायचं ॲक्शन. <laughs> फिरायला जायचं म्हणजे.
दे.
Bye bye. चला आपण चहा पिऊया, नाश्ता करू.
माझी टोपी कुठे आहे?
तू तुझी खाली आता.
टाटा चल.
ए चला या आतमध्ये. Bye bye. Tata.
हो. हम्म, तर आपण त्याच्यात दाखवूया. हे बघ, कोणतं आहे बघ बघ. चिव चिव आहे ना? कशी करते कशी करते चिव चिव. बोलो बोलो चिव चिवला.
तर मी जेवणाची तयारी करत असताना ना देवांग इथे शूट करतोय, तर त्याचा मी एक सेपरेट ब्लॉग टाकणार आहे.
दाखव. हा बघ, हे बघा आता रताळी.
खूप छान शूट केलं आहे त्याने.
हा, हे रताळी आहेत आमचे.
<laughs> धर जा ठेवून. हे उकरून टाकाय हवं ते. तिकडं तिकडं आजी अं, हे करते ते हा बाई. मग नंतर उकळ. हा घे.
मग घे. हा,
हा घे रे.
अरे माझ्या हातात मोबाईल आहे, मी नाही घेऊ शकत.
ती बा ती बा.
आता आई रताळे उकरायला गेलेले आहेत, तर आपण पण बघूया की कुठून उकरतायत ते, म्हणजे कुठून, इकडे ह्या साईडलाच आहेत. अंगावर नाही मारायच्या,
का काय होतं?
भाज भाजायला होईल.
अरे असं म- थांब ना, पाच.
आई ग,
ए, अरे, सगळे हातामध्ये घेतो. अरे, सांगतो तुला. चला आपण राऊंड मारून येऊया आणि को- रताळीला हात लावायचा.
चवळीच्या शेंगा
मग सांगतो.
केवढी मोठी झाली.
तोंड बघ, ते बघ. त्या बिया करेल बघ. हा? दे, दे, मला दे.
आता टोपली कोण घेणार?
द्या एकदा
आई बघ कुठं चालली बघ. चल. काय झालं?
झेंडू. पावसात नाही आली पण आत्ता येत आहेत भरभरून एकदम.
बघा नीट, तेवढं गवत झालंय. सावकाश, ऊन पडलंय बघ. पांढरे आहेत का इथे?
पांढरी पण आहेत ना. ए उमंग
देवांग, काय ते चॉकलेट वाटून दिली होती दोघांना, ते उम त्याचं खाल्लं मग. बघ केवढं झाड आहे. पावसामुळे ना हे झेंडू वगैरे झाले नव्हते, तर आता बघू शकता किती आलेले आहेत, एकदम मस्त वाटते.
ही झेंडूची फुलं नाही आहेत, याला काहीतरी तिलारी का काहीतरी आई बोलल्या, मला इथं एक्झॅक्ट आठवत नाही आहे, म्हणून ती अशी झेंडूसारखी थोडी दिसतात, पण ती अशीच येतात सगळी फुलं.
हे ना काल आले असते, मी सगळे गळून गेले. आणि आई तिथे हे करतायत, रताळी उकरतायत. तिथपर्यंत मी जाते घरातली कामावरती. काय चाललंय रे तुमचं? दोघे भाऊ वाटून खाऊ. आणि आता सगळं साफसफाई केली, चप्पल आणायच्या आणि ह्याच्यात ठेवायच्या, ह्या टोपल्यात. काय सगळं आईंचं ना गोधड्यांचं भरलं होतं, तर सगळं मी असं एक साईडला रचून ठेवलं आहे. आणि सगळं बेड थोडं रिकामे केले. आई गोधड्या शिवतात, जवळजवळ तीनशे चारशे तरी गोधड्या शिवल्या असतील त्यांनी ह्या तीन चार पाच महिन्यांमध्ये.
एक एक टाकला.
एक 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 टाका. अरे बापरे, रबर काढ. तिकडे
जरा थांब ना,
मग
इथे ना फटाके सुकत टाकलेले आहेत उन्हामध्ये, कारण जेणेकरून जर ते असे चिमलेले वगैरे असतील तर व्यवस्थित फुटतील.
वाजतायत रे चांगले. मानगावच्या
टाइम नाही भेटला. ए ठेव, हे घे हे घे हे घे आता.
बसलाव ना कसं.
मग रात्री चल इकडे.
हे आरव आणि देवांगचे फटाके उन्हात तापायला ठेवले.
मी तुला बोललेलो हे नवीन चक्री आणलेत ना.
हं?
कुठे? हा दाखवे.
मग
हा दाखव काय काय फटाके आहेत ते. तिकडून दाखव, तिकडे जा, तिकडे जा. हां खाली बस.
बघ दाखव.
हे बघा, हे हे छोट्यांचे फटाके, हे हे छोट्यांचे मोठ्यां मोठे पण फोडू शकतात, छोटे पण फोडू शकतात. आणि हे मस्त वाले चक्र हे, आणि हे हे छोट्यांचे हे बोललेले.
हम्म हम्म
आणि हे बघा, हे पण नवीन आहे, हे असं वालं, हे बघा हे.
हम्म हां बस बस चला.
आणि ना हे हे छोट्या पोरांचं. अरे फुटतं आता.
हा ठेव खाली ते आता राहू दे, आता तापू दे. पाऊस आला की फक्त बघायचं. चल.
हे बघ,
भात कापून झालाय ना?
दाखवलं सकाळी
हं?
ना. छोटं आणायचं ना.
नको मारू. मला पण एक पोपी देशील का? दे ना आता. वाटमच.
पैसे.
आम्ही चाललोय खेकडे पकडायला. पप्पा, मी आणि पप्पांचे मित्र म्हणजे काका म्हणजे. तर हे बघा बॅटरी ह्याच्यामध्ये आहे, ते कोंबडीचे आतडे असतात त्या आहे.
तर आता हे लोक ना नदीवर आले होते खेकड्यांसाठी हे आतड्या लावण्यासाठी. तर हे असे गवतामध्ये बांधून मग ते डब्यामध्ये वगैरे लावतात.
हे लाव मोबाईल.
तर पुढे दिसेलच कसं बांधतात वगैरे.
एवढीच आहे.
हे हे फक्त वेगळ्या ह्याच्यामध्ये टाका, हे करून टाका फक्त.
एवढीच आहे. आणि ह्या हे डुकराच आहे.
तर त्याच्यातच टाक, त्यातच टाक थोडा थोडा.
हं?
एक एक खाप टाकून दे.
त्याचं आता का तिथं होता.
चांगला चांगला घेऊन आलास तू.
ह्या काय मग काढली
काय काढलंच नाही मी. हे काय वरचं साफ हे फक्त हे केलंय.
शिंद्या कुठे होतं रे?
त्याच्यात पिशवी तुम्ही टाकलं नाही,
घाल. दरवाजा तो
ह्याने आहे ना लवकर पा हे होतं रे.
बघू आता.
बघ बघ बांधू जाम.
हं. चिरी चिरी आण. आता येऊ का बाहेर? बाहेर येऊन देऊ नको. बाहेर आल्या ना का विषय संपला. वडून आहेत ना पार घेऊन कुठे जाते त्याचा पत्ता लागायचा नाही. हं. असं आहे.
पुढे न्यायचं.
थांब थांब थांब, सोड.
घाल उलटी करून. एक झाला जातो ना.
हं?
एक
इकडे कर तो तिकडे घालते. दोन बाजू कर उलट्या सुलट्या, म्हणजे उलटा सुलटा टाक, बुंदा इकडे तिकडे कर. दोन नाही गवत आहे ना दुसरा. आहे.
अजून
चांदी आपण लावतो त्याला पातळ गुंडू काय अशी गुंडू आपण.
पदर पदर गुंडीत ना.
तर ना आरवला झोपवून ना दुपार म्हणजे मगाशीच झाली रांगोळी. कलर ना ॲक्च्युली आम्ही ना खूप वर्ष झाले आणून ठेवले तिथे, त्याच्यामुळे हा थोडा लाभ फिक्का पडला आहे. आणि मी ना हे हळदीचं कलर टाकला आहे, हळद कुंकू अशी. ॲक्च्युली नेमकेच कलर होते, मला पण लक्षात नाही येताना घेऊन यायला. तर अशी साधी सोपी धनतेरसची रांगोळी काढलेली आहे.
पाणी वापर.
आणि हे असं मांडलं आहे.
जाऊ दे, एका एका
सो मी आता मांडून ठेवलं आणि मग आता आम्ही तो नवीन कपडे घालून पूजा करू.
आई, ठेवू का तुझ?
आरव ये आरव.
बंद.
हे तिथं बाबूच आहे ना.
जाम सरक ना. उचलायचं नाही. जाम उमंग का दादा, उमंग का दादा.
आई, घे ना.
कोणाला? आई आणि दादा बघ काय.
गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. हा, गणपती बाप्पा मोरया. आई जय जय करते.
गणपती बाप्पा
मोरया मोरया मोरया
मोरया.
मोरया.
मोरया मोरया. गणपती बाप्पा ते चतुर्थीचा येते बघ. तो बसलाय तो बघ, हे काय पंत्या ठेवाल चतुर, तो बघ तो बघ चतुर दिसला कुठे
ए तुमची काय दोघांची मस्ती चालले?
हाय ना? हा ये
उमंग चला इथे
ए इथं उमंग शांत बस. बघ बघ मग मारला, मग त्याला मारला ना तुला आता आला ना राग, त्याला त्रास कशाला देतो?
द्या.
मग मामी काय करते?
पडली परत.
ते आता आवरायला पाहिजे त्यांना पकड घेऊन. ए हो हो हे ह्याला पण दे, ह्याला पण दे.
मला
हा
मी घेतला.
ए कोण झालं ना? कुलस्वामी माता की
जय.
करता वरता विघ्नाची तुझी मूर्ती प्रेम कृपायाची सर्वांगी सुंदरा तुझ्या मुखाची कंठी जसे कांचा पळशी. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन
कामनापूर्ती जय देव जय.
श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय विक्राळ ब्रह्म.
आई फोडशील?
सॉरी.
नाही फोडायचं नाही,
का
दाखवशील ना.
ए ए काढ काढ.
आरू काय करते तू?
बोल बोल
अशी नाही, इथून काय इथून फोड.
अरे बापरे, वटाणा
आम्ही पावटा बोलतो. दे आता,
हाता पायावर जाईल तिच्या.
घे आता. त्या हात नको लावू, त्याला चालेल.
देवांग उठ उठ उठ, तो चालवेल.
तो पावटा पावटा टाक इकडे जा. हा हा
फिरवू दे त्याला देवांग, फिरवू दे ना आरवला.
फिरू दे कसा बसला.
बघू काय काय रांगोळी कोणी विस्कडली?
ठेव तुझी हे नी.
माशानी.
कोणी माशन
हा. एक एक
हे बघ.
कशी काय?
जम मारताय.
तू गेला उड्या मारत तिकडे. हे बघ, हे बघ, डाक डाकू आणि हे
बाबा बरेच भेटले. काय कोणते डाकू? त्याचा जीव बघ कसा खालीवर होतोय.
हातून टाकला हात ह्याच्यामध्ये.
इथे दे ना.
तो पहिले हे- हे ठेवून कप, कप ठेवून दे, कप ठेवून ये.
कप नेऊन ठेव पहिला.
मांजरल्या वासाला.
ए आई जा, अ, उमा जा, ते थोडंसं एवढं हे आण जा, ताट नाही हे जा पटकन.
काट.
सगळ्या पोरांना सांगतो तिथं ना हे करतात गोंधळ.
आई आई दे का ख- खेकडी तोडून ठेवतोय.
आई हे करते.
बघू बघू.
हा मग काहीतरी दे ना.
नाही खात.
त्यांना दाखवतोय पण तोंडात घालतो.
काय खातो तू? कसा खातोय? ए शंकरपाळी कसा खा <laughs> उपाशी आहे, उपाशी. बाप रे, पूर्ण भरली. तोडतो कशी हिरडीन. अरे हो मला दे, मला दे, दे मला दे.
हे ओरडू नको.
ती खुसखुशीत आहे.
हा
बोललेलो.
तर संध्याकाळी जे तुम्ही बघितलं ना की ते लोक आतड्या लावून गवतामध्ये
बोलतोय तुला, थांब देवा.
ढाक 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 ढाक.
बांधून सगळे नदीवरती लावून आले होते ना, तर ते लावून मग ते हे खेकडे वगैरे सुद्धा पकडून सुद्धा आले.
जा आणि थांब.
तर आता बघू शकता इतके खेकडे आणलेले आहेत आणि त्यासोबत नदीचे मासे सुद्धा कंडाळ वगैरे लावलं असेल मे बी त्यांनी.
बघा माझ्याकडे
चला बघा तिकडे. देतो तुला, थांब. हा, सोड. तू सगळं लावायचे. जा तो तो दादाला लाव, एकदम छोटे लाव.
चप्पल सँडल घाल. अरे चप्पल घाल ना पायात.
तू तू दे, तुला दे.
हा दिवा आहे ना, इथे इथे ठेव.
अरे थांब.
हा एक एक त्याच्यातला एक काढला असता.
हा ते का दिले मग? ते नंतर व्हिडिओ बनवायला म्हणून चांगलं.
माझे बुट घाल.
तुला बाजूला व्हिडिओ
इकडे हो, या साईडला हो. आरवने पहिल्यांदाच बघितलं. काय वाजवत आहे? फटाके वाजवत आहे? अरे वा,
हा ते धर, ते धर.
आलो.
पकड. हा, लाव.
<laughs> लय छोटे आहेत रे, लय छोटे आहेत त्या.
लाव लवकर संपतील ते. अरे लाव ना पप्पी. तू तुझं पण टाकू नको. अरे अरे चल, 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 चल.
हे उडणार नाही ना?
अरे जाते.
चल चल.
आता एक दे मग. तू आणतो.
हा इकडे बघ, हे बघ ना, इकडे बघ.
अरे तिकडे.
ए इकडे या.
बघा कसं कसं पळत.
चला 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 चला. ए
अरे चांगलं ते कान.
आई गो.
बघ कसं उडते उडला
परत परत उमग साईडला हो. ए तिकडे भात सुकत टाकलं.
तर असा आज दिवसभराचा छानसा मस्त ब्लॉग होता. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आणि आत्ता हा आपण व्हिडिओ इथेच एंड करूया. आम्हीसुद्धा आता जेवायला बसलेलो आहोत, त्याच्यानंतर मग झोपायची तयारी. सो भेटूया मग अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.